मी वैशाली Gharpure कल्याणहून आले आणि आजच आमची Narmada Parikrama यशस्वीरित्या पूर्ण झाली. या सगळ्या मैत्रिणींमुळे आणि मुख्यतः शुभदाने आमचं सगळं पहिलं काम केलं, तर त्या सगळ्या मैत्रिणींचा आमचा बरोबर येण्याचा परिक्रमेला योग आला, त्यामुळे खूप बरं वाटलं. आणि परिक्रमेविषयी म्हणजे नर्मदेची कृपा तर आहेच पूर्ण व्हायला, पण त्याबरोबर श्री prabhanjan आणि सौ रागिणी यांचं एक असणारं उत्तम नियोजन, ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणारा योग्य असा आहार, नाश्ता, चहा, जेवण, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा त्रास आम्हाला परिक्रमेमध्ये झाला नाही. त्यांचं नियोजन इतकं व्यवस्थित होतं, सगळ्यांची व्यक्तिशः काळजी घेतली जात होती, त्यामुळे Parikrama चांगली झाली आणि प्रत्येक ठिकाणी आध्यात्मिक महत्त्व सांगितलं गेलं. त्यामुळे कळलं, घाटावरच्या आरती बघून तर आम्ही ऐकून खूप आनंद वाटला आम्हाला. आणि विशेषतः मला सांगायचं, प्रभू ट्रॅव्हल्सचे किंवा आपले दोघांचेही आभार मानायचे की मला लसणीची ॲलर्जी होती म्हणून मी पहिला फोन केला आणि ताबडतोब मला प्रभंजननी सांगितलं की तुम्ही दोन डबे घेऊन या, मी तुमची व्यवस्था करतो. आणि त्याच्यामुळे केवळ माझी Parikrama आज पूर्ण झाली, नाहीतर मी येऊ शकले नसते Parikrama. त्यामुळे त्या दोघांचे आणि ते जे कूक बनवणारे आहेत त्यांचे खूप खूप आभार. पुन्हाही मला यामुळे Prabhu Travels बरोबर कुठल्याही tourला यायला नक्कीच आवडेल.
नमस्कार, मी लतिका नायडू. ओम नर्मदे हर. मला असं वाटलंच नव्हतं की माझी काही Narmada Parikrama वगैरे काय होईल असं, पण रामकथेला गेल्या गेलेलो असताना आमच्या ग्रुपमध्ये घांगरेकरने जेव्हा आम्हाला शुभदाकडून कळलं की Prabhu ट्रॅव्हल्समधून Narmada Parikrama जाते, तर तुम्ही यायला तयार आहात का? तर म्हटलं हो हो चल, मी नक्कीच, म्हटलं मला बरंच वाटेल, कारण माझी कधी Parikrama अशी यात्रा अशी झालेली नाही आहे ती होईल, आणि म्हणून मी लगेच तयार झाले. मी काहीही घरात पण विचारलं नव्हतं, काही नव्हतं, पण मी लगेच हो म्हणून टाकलं. म्हटलं मला नक्कीच नाही, Narmada मैयाने बोलावलेलं आहे म्हणून माझी Parikrama होते असं म्हणून मी लगेच होकार दिला. आणि खरं पाहिलं तर मला थोडीशी ट्रीटमेंट चालू होती, त्याच्यामुळे मी जेव्हा क्लिनिकमध्ये सांगितलं की मी अशी Narmada परिक्रमाला जाते, म्हणाले तिथे खूप चढाव वगैरे लागतं. मी म्हटलं नाही, माझी इच्छा आहे, मी इच्छाशक्तीवर जाणार आहे. ठीक आहे म्हणाला, जा मग तुम्ही.
आणि त्या म्हणजे मला एवढा त्रास असताना सुद्धा मी प्रयत्न केला आहे आणि त्या Narmada मैयाने मला व्यवस्थित माझी यात्रा करून घेतली. पण त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सहकार्य Prabhu ट्रॅव्हल्सचं आहे, कारण मला गॅसेसचा वगैरे पण खूप त्रास व्हायचा, पण तुमचा नेहमीचा आहारच इतका व्यवस्थित होता आणि घरगुती जेवण म्हटल्यानंतर काहीच मला त्रास झाला नाही. त्याच्यामुळे मला ही तुमची travel तर खूपच आवडलेली आहे आणि मी पुढच्या यात्रेसाठी सुद्धा मी नोंदणी करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. तो आधीच मी रागिणीताईंना सांगितलेलाच आहे की मला आधी जरूर यायचं आहे, कारण desai काकांनी जे काही सांगितलं आध्यात्मिक वगैरे ते मला खूपच भावलेलं आहे. त्याच्यामुळे मी नक्कीच प्रयत्न करणार आहे पुढच्या यात्रेसाठी. आभार.
ओम नर्मदे हर. मी अरुंधती राऊत मुलुंडहून आहे. माझी बहीण लतिका नायडू हिने मला सांगितलं, अगं अशी अशी Narmada यात्रा Prabhu Travels बरोबर जायचं आहे, तू येशील का? आधी माझं जरा नाही हो चाललं होतं, पण माझी घरी मोठी बहीण आली होती, ती म्हणाली काय नाही गं, तू जाऊन ये, जाऊन येशील, काही होत नाही. आणि खरंच तिने सांगितलं आणि मी म्हटलं चल मी येते तुमच्याबरोबर. आणि मला वाटलंच नव्हतं की आपली ही Parikrama एवढी यशस्वीरित्या आपल्याकडून पार पडेल, पण तुमचं इतकं व्यवस्थित नियोजन, तुमचं जेवण आणि याने काहीही आम्हाला त्रास झाला नाही. पंधरा दिवस आमचे असे कसे पटकन निघून गेले वाटतच नाहीये. खूप छान छान तुमचं नियोजन आहे आणि आता पुढे पण तुमच्या टूरतर्फे यात्रा करायची माझी नक्कीच इच्छा आहे. धन्यवाद.